नमस्कार. आता पाहूया वृषभ राशीचे 2024मधील भविष्य. आधी वृषभ राशीला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. वृषभ राशीला आत्तापर्यंत केलेल्या कष्टाचे फळ यावर्षी नक्कीच मिळणार आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी प्रमोशनच्या संधी आहेत. अगदी परदेशी जाण्यासुद्धा पूरक आहेत. फक्त या प्रमोशनमुळे थोडा ताणतणाव वाढू शकतो, तुमच्यावर कामाचं प्रेशर वाढू शकतो. सरकारी नोकरदारांना बदलीचे योग दिसून येतात, त्यामुळे कुटुंबापासून लांब राहावं लागेल. वाहन, घर अशी काहीतरी मोठी खरेदी तुम्ही करू शकता. तुमच्या जोडीदाराची प्रगती नक्की होईल आणि त्याचबरोबर तुमच्या नात्यांमध्ये देखील खूप सुंदर गोडवा निर्माण होईल. ज्यांचे विवाह झाले नाहीत त्यांच्या विवाहाचे योग दिसून येत आहेत. यावर्षी जे काय कुलाचार तुमचे एवढ्या वर्ष राहिलेत ते ह्यावर्षी तुम्ही नक्की पूर्ण कराल. म्हणजे तुम्ही स्त्री असा किंवा पुरुष, तुम्ही हे करणारच पूर्ण. त्याचबरोबर मानसिक आरोग्याची काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे थोडासा ताबा सुटण्याची शक्यता असते बोलताना वगैरे, ती थोडी काळजी घ्यायला पाहिजे. कोणतेही मोठे निर्णय जेव्हा घ्याल ना तेव्हा घरातला म्हणा किंवा तो जो निर्णय असेल, व्यवसायाचा असेल समजा, शिक्षणाचा असेल, तर त्यातला कोणीतरी तज्ज्ञ व्यक्ती, अनुभवी व्यक्ती, ह्या व्यक्तीची मदत घ्या आणि मगच तो निर्णय घ्या. म्हणजे आपला एक छोटासा चुकीचा निर्णयसुद्धा ना आपल्या पुढे खूप मोठं नुकसान करू शकतो. याची काळजी घेणं फार आवश्यक आहे. त्याचबरोबर खाण्यापिण्याच्या जर काही वाईट सवयी असतील तर त्या किमान ह्या वर्षभर तरी सोडाव्यात, कारण त्या गोष्टीमुळे आरोग्याच्या मोठ्या समस्या निर्माण होऊ शकतात. एप्रिल, जुलै, सप्टेंबर हे 3 महिने ना थोडं BP वाढू शकतं, थोडे पोटाचे विकार होऊ शकतात किंवा मधुमेहासारखा चिवट आजार देखील सुरू होऊ शकतो. ह्या गोष्टी टाळायच्या जर असतील ना तर लाईफस्टाईलमध्ये बदल करणे हे खूप आवश्यक आहे. म्हणजे बघा बरं, मानसिक तुम्हाला जर त्रास होणार असेल तर त्याच्यासाठी थोडं मेडिटेशन, थोडं कुठे ओंकार वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ना थोड्या एखाद्या माणसाकडनं शिकून किंवा थोडं तुम्हाला अगदी कुठेही वाचून शक्य असेल तर ह्या मेडिटेशन ताबडतोब सुरू करणं हे तुमच्यासाठी फार आवश्यक आहे. योगा करणं आवश्यक आहे. सकाळी जर लवकर उठलात ना तर त्याचाही तुम्हाला प्रकृतीला खूप चांगला फायदा होईल. व्यापारी लोकांसाठी अगदी छान तेजी असेल. म्हणजे इतकी तेजी असेल की कुटुंबासाठी देखील वेळ काढणं तुम्हाला जमणार नाही. तुमच्या दुकानाचं रिन्युएशन करू शकता, अगदी नवीन दुकान देखील खरेदी करण्याचे योग आहेत तुमचे, किंवा जागा जर बदलण्याचे तुमचे इतके दिवस प्रयत्न चालू असतील तर नक्की तुम्हाला आता जी जशी जागा हवी आहे ती नक्की मिळणार आहे. या गोष्टींसाठी खर्च पुष्कळ होईल, पण ना तो खर्च ह्या वर्षीच तुमचा नक्की भरून निघेल, तेवढं उत्पन्न देखील अगदी होणार आहे.
शेअर्समध्ये, सिप आणि जे काही लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट तुम्ही आत्तापर्यंत केले असतील ना, त्यात खूप मोठा प्रॉफिट मिळण्याचे योग दिसून येत आहेत. जमिनीतील जी इन्व्हेस्टमेंट तुम्ही जी आत्तापर्यंत केलेली होती ना, त्यात देखील प्रॉफिट होऊ शकतात. काही सरकारी योजनांमध्ये गुंतवलेले असतील तर त्यातूनही देखील प्रॉफिट मिळेल. म्हणजे थोडक्यात ना, अचानक कुठून मोठा धनलाभ होऊ शकतो किंवा जे गुंतवलेले नाही असंही अचानक कुठून तरी तुम्हाला मोठे धनलाभ होण्याच्या संधीचे योग आहेत. परदेशातील व्यक्तींबरोबर व्यवसाय किंवा परदेशी कंपनींबरोबर काम करून फायदा होऊ शकतो. म्हणजे थोडक्यात म्हणजे तुमचं आरोग्याची नीट जर काळजी घेतलीत ना, तर बाकी तुमचं भविष्य म्हणजे आर्थिकदृष्ट्या हे वर्ष तुमच्यासाठी खूप चांगलं जाणार आहे.
अखेरीस नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. हे 2024चं जे आत्ता आपण भविष्य ऐकलं ना, ते अगदी जनरल आहे. म्हणजे तुमच्यासारखंच अनेक लोकांचं असेल, हे बरोबर आहे ही गोष्ट. पण तरीसुद्धा प्रत्येकाच्या खाजगी कुंडलीप्रमाणे यात थोडेफार बदल होऊ शकतात. कधीकधी खूप मोठे बदल होऊ शकतात. पण ह्याच्यात जर तुम्हाला काही वेगळी समस्या निर्माण होत असेल किंवा झाली असेल तर तुम्ही हा जो समोर नंबर दिला आहे या नंबरवर मला व्हॉट्सअप करा. तुमची कुंडली पाठवा. मी अगदी अल्पमूल्य घेऊन तुमचे कुठलेही प्रश्न बघते. धन्यवाद.